महज नाम का तख्ते जिगर तू पाक जिगर.
आता जे तुम्ही प्रीमियम व्हिडिओ पाहिला ते कशा झालेले आहे ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता. जर कोणी आपल्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करून टाका. ट्रेंडिंग टॉपिकवरती ट्युटोरियल आपण चॅनलवरती पाहायला मिळतील. तर तुम्ही हा व्हिडिओ क्रेडिट करण्यासाठी तर तुम्हाला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर जे तुम्ही आपला बीट मापोज इम्पोर्ट केलं आहे ते बीट मापोज ओपन करून घ्यायचं आहे. बीट मापोज ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण सॉंगला अशा प्रकारे काय बीट लावले आहेत. बीट लावल्यानंतर 0 सेकंदवर आल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक PNG तुमची इथून ॲड करून घ्या. ॲड करून 3 डॉटवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर ह्या PNGला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतलं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली PNG add झाल्यानंतर आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी PNGला मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय कट करून घ्यायचं आहे. तसं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण PNGला कट करून घेतले आहेत. कट करून घेतल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक इथून एक PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNGला वरती घेऊन गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता PNGला काय अशा प्रकारे काय कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर त्या PNGला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. कलर होते जायचं. कलर होते गेल्यानंतर ब्लॅक करून घ्यायचं. ब्लॅक करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता ह्याच्या ऑपोजिट मित्रांनो आपण 50 50 ठेवलेली आहे. ठेवल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता ऑलरेडी आपण बीट मार्क प्रोजेक्टमध्ये ऑलरेडी आपण एक टेक्स्चर PNG already आपण दिले. दिल्यानंतर ह्या PNGला काय अशा प्रकारे काय ब्लॅक PNGच्या वरती घेऊन जायचे. वरती घेऊन गेल्या मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली PNG पण ॲड झाल्यानंतर ह्या PNGला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे तुम्ही आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट केले आहे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली जे फर्स्ट PNG आहे PNGला टच करा. टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करून घ्यायचे. कॉपी इफेक्ट करून घेतले आपला बीट मापोजवरतीचे बीट मापोजवरती आल्यानंतर मित्रांनो फर्स्ट PNGला टच करा. टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर सेकंड PNG दिसत PNGला टच करा. टच इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करून घेतले. कॉपी इफेक्ट करून घेतले आपल्या बीट मापोजवरतीचे बीट माप प्रोजेक्टवरती आल्यानंतर जे आपली सेकंड PNG आहे PNGला टच करा. टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या PNGला सेकंड PNGला पण इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतलं जे थर्ड PNG दिसत PNGला टच करा. टच केल्यानंतर इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर त्याचा आपण PNGचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. इफेक्ट कॉपी करून गेल्यानंतर आपल्या बीट मापोजवरतीचे बीट मापोजवरती आल्यानंतर जे आपली थर्ड PNG दिसत आहे PNGला टच करा. टच इफेक्टवर जायचे. इफेक्टवर आल्यानंतर इफेक्ट अप्लाय करून घेतले. अप्लाय करून घेतले मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या 3 PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतो.
आपला शेक इफेक्ट ओपन करून घेतला, जे शेवटची PNG दिसत PNGला टच करा. टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर आल्यानंतर कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. आपला कॉपी इफेक्ट करून घेतलं, आपल्या बीट मापाचे ओपन करून घ्यायचं. बीट मापाचे ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो जे फोर्थ नंबरची PNG दिसत असतात PNGला टच करा. टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्ट गेल्यानंतर इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं. अप्लाय करून घेतलं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या फोर्थ PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर जे थर्ड नंबरची PNG दिसत म्हणजेच 4.29 सेकंदची PNG आहे, PNGला टच केला, टच त्याचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. इफेक्ट कॉपी करून घेतले जे शेवटची PNG दिसत असेल आपल्या बीट मापाची त्या शेवटच्या PNGला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. अप्लाय करून घेतलं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या सर्व PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर 2.24 सेकंदाच्या प्लस आयकॉनवर क्लिक करा. इथून एक PNG इथून ॲड करून घ्यायचं आहे. 3 डॉटवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घेतल्या कलरवरती जायचं. कलरवरती गेल्यानंतर ब्लॅक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे ब्लॅक करून घेतल्यानंतर बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेल्यानंतर मित्रांनो याची ऑपोजिट 20 ठेवून घ्यायचे. 20 ठेवल्यानंतर आपला इफेक्टवर यायचे. इफेक्टवर आल्यानंतर ॲड इफेक्ट दिसत तिथून तुम्हाला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर एक ब्लिंकिंग म्हणून नावाचा इफेक्ट आहे, ती इफेक्ट इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्या मित्रांनो याची 16 ह्याच्यात ठेवून घ्यायचं. ठेवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपले PNGला इफेक्ट अप्लाय झाला. आपल्या झाल्यानंतर त्या PNGला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या व्हिडिओ क्रेडिट झालेला आहे. तसेच मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करून ठेवा. असंच ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती पाहायला भेटतील. तर मित्रांनो ही व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करणार सेटिंगच्या बाजूला दिसत तिथून तुम्हाला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी.